नमस्कार शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत आपल्याला नुकसान भरपाईची रक्कम ही पंचनाम्यांवरती आधारित भेटत होती. म्हणजे पंचनामे ज्या पद्धतीने केले जातात त्यानुसार आपल्याला नुकसान भरपाई आपल्या शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जात होती. परंतु आता 2025 मध्ये काही नवीन निकष यामध्ये घालण्यात आलेले आहे, म्हणजेच नुकसान भरपाईसाठीच्या योजनेमध्ये बदल करण्यात आलेले आहे. मग त्या बदलानुसार आता नुकसान भरपाई कोणत्या शेतकरी बांधवांना मिळणार आहे हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. मित्रांनो, 29 एप्रिल 2025 रोजी शासनाच्या माध्यमातून म्हणजे कृषी विभागाच्या मदत वसन व पुनर्वसन केंद्राच्या माध्यमातून एक शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे आणि या शासन निर्णयानुसार 15 जुलैपासून ज्या काही शेतकरी बांधवांचं नुकसान झालेलं आहे, अतिवृष्टीमुळे असेल, नैसर्गिक आपत्तीमुळे असेल, जे काही नुकसान झालेलं आहे त्याची नुकसान भरपाई मिळवण्यासाठी तुम्हाला आता फार्मर ID card असणे बंधनकारक असणार आहे. म्हणजेच एकंदरीत तुम्हाला ॲग्रीस्टॅक नोंदणी असणं अनिवार्य असणार आहे. शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत आपल्या तलाठ्यांच्या माध्यमातून किंवा आपण जे पंचनामे करत होतो त्या पंचनाम्यांच्या आधारावरती आपल्याला नुकसान भरपाई ही मिळत होती. परंतु आता नवीन जो आदेश आलेला आहे किंवा नवीन जे अपडेट आलेलं आहे त्यानुसार तुम्हाला आता फार्मर ID card असणं बंधनकारक असणार आहे. ज्या शेतकरी बांधवांकडे आपलं फार्मर ID card आहे त्याच शेतकरी बांधवांना आता नुकसान भरपाई मिळणार आहे. यापूर्वी आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत होतो, 2024-25 जेव्हापासून सुरू झालेला आहे तेव्हापासून हे सांगण्यात येत होतं, तुम्ही सोशल मीडियावरती ऐकतही होता की फार्मर ID card प्रत्येक शेतकरी बांधवांकडे असणं बंधनकारक असणार आहे. त्यामुळे मित्रांनो, प्रत्येक शेतकरी बांधवांनी ते काढूनही घेतलेलं आहे आणि याचा उपयोग आता तुम्हाला नुकसान भरपाई मिळवण्यासाठी होणार आहे. आता ज्या शेतकऱ्यांकडे नुकसान भरपाई, ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांचे पंचनामे तर करण्यात आलेले आहेच, परंतु त्यासोबतच तुम्हाला तुमचा फार्मर ID card सुद्धा असणं बंधनकारक असणार आहे. जर तुमच्याकडे फार्मर ID card असेल तरच तुम्हाला नुकसान भरपाईची रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. मित्रांनो, आता हा जो काही जे काही अपडेट आलेला आहे त्यानुसार फार्मर ID card खूप बंधनकारक असणार आहे. आता फार्मर ID या नुकसान भरपाईमध्ये कसं मॅच होणार आहे किंवा कसं वापरण्यात येणार आहे, तर ज्यावेळेस तुम्ही पंचनामे करत असतात तर त्यावेळेस जे तुम्ही फॉर्म भरणार आहे तर त्या फॉर्ममध्ये आता नवीन त्यामध्ये टाकण्यात आलेलं आहे ते म्हणजे फार्मर ID कार्डचा नंबर त्यामध्ये तुम्हाला भरावायचा आहे. त्यानंतर ज्यावेळेस तुम्हाला डायरेक्ट डीबीटीद्वारे ही फार्मर डायरेक्ट डीबीटीद्वारे आपल्याला नुकसान भरपाईची रक्कम आपल्या बँक खात्यामध्ये येत असते किंवा अतिवृष्टी अनुदान आपल्या बँक खात्यामध्ये डायरेक्ट डीबीटी प्रणालीद्वारे जेव्हा येत असतं त्यावेळेस सुद्धा तेथे तुम्हाला तुमच्या फार्मर IDचा नंबर असणं अनिवार्य असणार आहे किंवा तेथेही तुम्हाला नवीन ऑप्शन आलेला आहे त्यामध्ये तुमचा फार्मर ID card number तुम्हाला त्यामध्ये भरावा लागणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जर आपण विचार केला तर 2025 मध्ये आता तुम्हाला जर नुकसान भरपाईचा लाभ घ्यायचा असेल तर तुमच्याकडे फार्मर ID card असणं आवश्यक असणार आहे, अनिवार्य असणार आहे. तर कोणकोणत्या शेतकरी बांधवांनी फार्मर ID card काढून घेतला आहे कमेंट्समध्ये नक्की सांगायचं आहे आणि कुणाकडे फार्मर ID card नसेल त्यांनीही कमेंट्समध्ये सांगायचं आहे.
मित्रांनो, आतापर्यंत 2025 मध्ये भयानक अशी अतिवृष्टी झालेली आहे आणि या भयानक अशा अतिवृष्टीमुळे शेतकरी बांधवांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. आज शेतकरी बांधवांना गरज आहे ती म्हणजे नुकसान भरपाईची. तर नुकसान भरपाई मिळवण्यासाठी जी काही सरकारच्या माध्यमातून नुकसान भरपाई शेतकऱ्यांना दिली जाते, या अगोदर तर पंचनाम्यांमध्येही खूप घोटाळा होत होता, परंतु आता हे जे काही नवीन ऑप्शन आलेलं आहे फार्मर ID card, यामुळे शेतकरी बांधवांना थोडासा त्रास तर सुरुवातीला होणारच आहे. परंतु मित्रांनो, सरकारच्या ज्या काही योजना असतात, जे काही ऑप्शन त्यांनी दिलेले असतात ते आपल्याला पूर्ण करावेच लागतात. सरकारच्या माध्यमातून जी काही नुकसान भरपाई मिळणार आहे ती अगदी तुटपुंजी मिळणार आहे, आपल्या सर्वांनाच माहीत आहे. तरी सुद्धा आपण आपला फार्मर ID card क्रमांक तेथे टाकायचा आहे, जेणेकरून जी काही मदत मिळणार आहे शासनाच्या माध्यमातून त्या मदतीपासून आपल्याला मुकावं लागणार नाही आणि योग्य तो फायदा आपल्याला त्यापासून करून घेता येईल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, नुकसान भरपाईची रक्कम जी आहे तर ती हेक्टरी आपल्याला किती मिळू शकते? आता खरोखर 8500 रुपये हेक्टरी अनुदान आपल्याला मंजूर केलेलं आहे सरकारने, परंतु शेतकरी बांधवांचा रोष पाहून शेतकरी बांधवांनी जे काही आंदोलने उभे केलेले आहे ते पाहून आता देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून असं सांगण्यात आलेलं आहे की NDRF आणि HDRFच्या निकषांद्वारे जी काही मदत आपल्याला भेटत होती 8500 रुपये हेक्टरी, त्यामध्ये वाढीव मदत सरकार देणार असल्याची माहिती किंवा असल्याची घोषणा देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. तर मग आता येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पाहावं लागेल की शेतकऱ्यांना नुकसान भरपाई हेक्टरी किती मिळते. मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल, नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित नवनवीन अपडेट्स आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.